काय जेवण झाली बाई पोरगी सारखं.
साक्षी,
साक्षी बोलो.
साक्षी,
अय
काय वा?
काय झालं ग रडायला? अरे तुला किती वेळ सांगायचं, आम्ही थकलाव का? इकडे बघ, इकडे बघ, दवाखान्यात जायचंय, जेवण कर.
जावा तुम्ही, नको मला दवाखान्यात.
हा काय होईल रडायला?
नको.
अय
जावा तुम्ही.
ते बघ ती. तर नमस्कार मित्रांनो, साक्षी तुम्हाला तर माहिती आहे, सारखं बाळाची आठवण काढून सारखं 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 रडायला लागली आणि ती काही जेवण पण झाली. आता आईनं पण तिला किती वेळेस सांगितलंय की रडू नको म्हणून, आम्ही पण समजावून सांगतो. मान्य आहे की आता बाळाची आठवण येते साक्षीला पण, आता पण कवर तिला म्हणलं आता बाळाची आठवण काढून पण कवर उगाच आठवणीमध्ये काय नसते म्हणलं. साक्षी आता रडून रडून पण काय आपली परी वापस पण येणार नाही, काय नाही, उगाच रडून. इकडे आई मगापासून जेवती तर घरामध्ये पण सारखं रडत बसती, सारखं रडत बसती. तिला सांगतोय जेवण कर, जेवण करून टेन्शन घ्यायचं नाही म्हणून तिला किती वेळेस सांगतोय, सारखं सारखं आई पण सांगते, मी पण सांगतोय. गप बसती, थोडं गप बसती, थोडं सारखं तात्पुरतं गप बसायला लागली आणि परत डबल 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 रडायला लागली. आता किती वेळ झाला आई मागापासून हाक मारते इकडं जेवायला म्हणून, साक्षी चल, साक्षी चल, साक्षी हा का असं मध्ये सारखं म्हणतोय. आता काय करायचं आज, आता साक्षीला दवाखान्यामध्ये न्यायचंय, कारण की ताप येली होती साक्षीला रडून रडून आणि एकदम जास्त टेन्शन घेतल्यामुळे पण आता दवाखान्यात नेणं गरजेचं आहे. आणि जरा दवाखान्यात दाखवून आणलं मग जमतंय. बाकीच्या गोष्टी पण डॉक्टर सांगतो असं असं झालं आहे म्हणून रडायला लागली. मग डॉक्टर काय म्हणतात काय नाही, आणि ताप आलती, डोकं दुखायला लागलं तिचं पण, साक्षीचं सारखं रडून रडून काय असतंय. तिला सांगून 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 मी थकलो. ते आजी सांगते, आजी सुद्धा ऐकत नाही, आई सांगते इकडं, आईचं पण बोल काय काय होईल,
साक्षी, अरे साक्षी
सारखं रडत बसायला लागली ती.
उठतच नाही की. आता धुणं हे धुतलंय मी, आता म्हणलं जेवावं थोडं तरी बसली बाई घरात रडत.
रडामध्ये सांग सतरा वेळेस सांगतो तिला रडू नको रडू नको म्हणून, तरी पण रडायला लागली.
चल की,
आता साक्षीला दवाखान्यात घेऊन जावं लागेल, कारण की दुखायला लागल्यामुळं.
चल बाय, चल का भाकर चल. आली का?
<coughs> काय काय लागली इकडे, काय काय लागली
ये नाही की ये ना झाली, चल म्हणलं जेवाय तर तिथं रडत झोपली.
हे नाही
मी म्हणलं झोपेत गेली काय की, आता दोन दोन मी भाकर काय बसले होते.
चल की
तर या बघा साक्षी थांब, मी बोलली तुला
बोला मग.
बस काय का जेवता आई सुद्धा जेवणाच्या ताटावरून उठून तिला बोलवायला जायला लागली तरी पण येत नाही. बस आई जेव जेवण बोलतोय.
मी म्हणलं झोपलीस काय की म्हणून आता धुणं धुलंय एवढं मोठं धुणं.
ते ते आई तर काही सांगून आईचं काही ऐकन झाली. आता मला जावं लागेल, साक्षीला उठवावं लागेल. सारखं सारखं उठव झोपते आणि सारखं रडते. थोडं बोलतं तिकडे बाहेर पण येऊन बसतोय मी जरा थोडं. तिकडं रात्री आमच्या इकडे जयंती होती, तिकडं पण नेलतं, म्हणलं थोडं जरा बरं वाटेल तिला म्हणून थोडं फिरायला पण नेलतं. मग घरी आलं की आठवण येते म्हणते. आठवण तर येते, मला पण येते, का तिला येत नाही आठवण बाळाची, कारण की मला पण आई पण रडते, पण आता तिच्यासमोर जर रडलो आम्ही तर किती अवघड आहे. म्हणून आम्ही सुद्धा तिच्यासमोर पण रडू नाही काय नाही. आणि म्हणतो झालं ती झालं. साक्षी कसं असतंय, आता झालेली गोष्ट कधीच येत नसती वापस. आता तिला समजून सांगून पण म्हणते माझी परी आठवण येते, असं होतंय तसं होतंय. तिच्या बरोबर आहे, आठवण काय जात नाही काय. आता वडील वारलेस पण आम्हाला समजलं की आईला आम्हाला पण की आठवण म्हणजे काय असतंय ना, आपल्या घरचा माणूस गेल्यास किती दुःख होतंय. हे फक्त माझ्या मनाला एवढ्या वयामध्ये मला चांगला अनुभव आलेला आहे, कारण की वडील अचानक सोडून गेले. पुन्हा हे असं बाळाचं वडिलाला वर्ष पण नाही झालं तर तर अशा महाग आमच्या महाग काय झालं काय नाही, मला काही झालं नाही, म्हणजे समजानच झालं आहे. आईसारखं रडती आणि असं वडिलाचं वर्ष नाही झालं तर वर्ष आपल्या पोरीला पण असं झालं. म्हणलं आता आई पण ध्यानात नाही, आईला पण वडिलाची जास्त आठवण येत नव्हती, कारण की आता परी घरामध्ये आलती आणि त्याच्यामुळं एकदम चांगलं झालं होतं घरामध्ये एकदम.
रात्रभर मी तर बोलत बसायचं की तिला बोलायचं दिवसा बी परीला.
पहिले सारखं आई खेळवायची, ते टिश्यू पेपरनं सगळं पुसून घ्यायची, सगळं आई बघायची जास्त, सगळं आईचं लक्ष होतं आणि त्याच्यामुळं आईला आईचं सुद्धा वडिलाकडे लक्ष नव्हतं. आता आम्ही दिवसातून किती वेळेस वडिलाची आठवण काढून रडत होतो, कारण की वडिलाचं वय पण नव्हतं मरायचं आणि काहीच नव्हतं. आणि तेवढ्या वयात आम्हाला असं एकटं करून गेले वडील. आणि त्याच्यात पण ही तुम्हाला माहिती आहे असं झालं. परीसाठी पण एवढं आम्ही हे केलं, दवाखान्यामध्ये सुद्धा I C यूमध्ये एन I C यूमध्ये सुद्धा पंधरा दिवस होती परी, तिथं आम्ही मुक्कामाला दवाखान्यामध्ये होतो. तिकडून पुन्हा इकडं आता इथं आल्यावर घरी आल्यावर पण पुन्हा आम्ही दोन वेळेस दवाखान्यामध्ये नेलं परीला, तरी पण चांगली होती परी. आणि अचानकच हे आमच्या राशीला काय आलं काहीच कारण.
ते बी बाळाच्या दवाखान्यात चांगलं नेलं तरी नाही राहिलं लेकराला.
जेवण कर, जेवण कर, नाही काय कर जेवण कर. तर आईला पण दुःख वाटतंय, मला पण वाटतंय, पण काय आता म्हणजे आता साक्षीला किती मी सांगायचं, किती दिवस सांगायचं, किती दिवस असंच रडून रडून चालायचं. त्याच्यामुळे मी साक्षीला आता समजून आता दवाखान्यामध्ये दवाखान्यामध्ये नेऊ आई. हा
बरं त्या दिवशी नेलं की दवाखान्यात दोन तीन दिवस झालं ना आणलं दवाखान्यात.
ने नेलं तर दवाखान्यात, पण अजून एकदा नेऊ. ताप येईल या एकदा दाखवू ना, मग ताप येईल ती घेऊन दाखवू.
आबी ना मी घेऊन गेलता तिला दवाखान्यामध्ये त्या दिवशी.
नाही आता आता जेव्हा ताप येल्यामुळं आता घेऊन जाता वेळा काय म्हणते डॉक्टर सांगतो मी.
बरं
आता जातो साक्षीला उठवायला, काय करते काय सारखं रडून रडून काय असतं ग.
रडून रडून उगाच डोक्यात आपलं दुखत आहे. तिला सांगतोय सतरा वेळेस तरी ऐकत नाही. काय जेवण झाली बाई पोरगी सारखं.
साक्षी,
साक्षी बोलो.
साक्षी
अय
काय वा?
काय झालं ग रडायला? अरे तुला किती वेळेस सांगायचं, आम्ही थकलाव का? इकडे बघ, इकडे बघ, दवाखान्यात जायचंय, जेवण कर.
जावा तुम्ही, नको मला दवाखान्यात.
हा काय होईल रडायला?
नको.
अय
जावा तुम्ही.
ते बघ ती दवाखान्यात जायचंय आपली.
नको दवाखान्यात.
का का
नको मला.
आई तो म्हणते दवाखान्यामध्ये नको.
चल की साक्षी, चल खा थोडी भाकर, मी जेवायला चल चल जेव थोडं, जाऊ दवाखान्यात.
हे हळू हळू हळूहळू मग आपण जीव ती जेवण उठायली, कुणामुळे उठायली ती?
चल बरं उठ. चल
हा इकडे बघ, माझ्याकडे बघून बोल, इकडे बघ. साक्षी कोण बोलतोय मी? कोण बोलतोय? माझ्याकडे बघून बोल की. दवाखान्यामध्ये जायचंय, उठ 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 उठ, चल दवाखान्यात जायचं आपले, उठा.
चल बरं, चल वाळते थोडं वर. चल पोरं जेवाय चल
डॉक्टर काय म्हणतात काय नाही बघू अजून. उठ, डोक्याला ताप यायला लागली रात्री.
नको दवाखान्यात.
चल बरं
तुला सांगितलं ऐकू येत आहे का?
उठ थोडंसं वरण भा वरण आणि भाकर खा जेवायला.
लावू का मम्मी पप्पाला फोन लावू का? पोरगी ऐका नाही म्हणतो साक्षी. आता तुला सांगितलं साक्षी, पण आता काय रडून काय असतंय का? आता मी मला आम्हाला माहीत नाही का आईला माहीत नाही? किती वेळ सांगतो तुला. उठ जा, उठ साक्षी, इकडे बघ, रड नको, रड नको.
नको.
मग रडाय काय होईल? हा रडाय काय होईल?
चल माय चल
रडायचं रडायचं नाही.
साक्षी
नाही रडत.
काय नाही रडत म्हणतीस? किती वेळ तुला सांगितलंय मी?
चल चल उठ
हा आठवण येत असते का साक्षी?
उठ. मला तर रात्र आणि दिवस झोप होती का आज? आता तर झोप येत नाही, रात्रभर उठून बसते मी तर. उठ
हाय का? उठ.
नको, भूक नाही मला.
हा कोणी येणार आहे का एवढं? एवढं कोण तरी म्हणतंय का?
चल चल चल, घातलंय मी जेवायला बंद केलं जेवायचं मी. चल चल बरं, मला तर जेव वाटेना बघ.
ते मागापासून जेवणा उठायली, साक्षी चल साक्षी चल, तू काय जेवणार आहे येणार आहेस ना काय नाही. हम्म इकडे बघ, एकदा सांगतो, नाही जेवायचं आणि दवाखान्यात बी नाही न्यायचं. मग मला बोलायचं पण नाही हा आजपासून. माझं आहे आमचं, हा आमचं ऐकायचं नसलं तर मला बोल जाऊ नको बरं का?
उठ की उठ, ऐका माणसाचं. चल चल आहे, चल उठ.
जाऊ का माझ्या बाहेर? आम्ही सांगता ते आम्ही येडे आहोत, आम्हाला माया नाही. सांग बरं, कशामुळे सांगता आम्ही?
हाताला धरून उठव तिच्या, उठव,
अगं दुखत असतं जास्त, तुझ्याच पुन्हा काही झालं तर बरं वाईट पुन्हा बा हे होईल.
उठवून आण तिला, धर हाताला,
किती वेळेस सांगायचं आहे काय असतं का रडून सर? किती वेळेस सांगता आता हे असतं का? मला नाही माया, काय नाही माया. उठायचं लवकर, यायचं. उठ चल, उठ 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 उठ, चल चल.
चल थोडी भाकर चल.
उठ उठ उठ, उपाशी बसण्यानं वापस नाही येणार परी.
भूक नाही ना.
उठ म्हणला ना, उठ उठ उठ, चल.
चला रे वहिनी, वहिनी चला.
बघ ती आबी आलाय, चला मायलाय.
चल.
पडतं.
दमाने उतरजा जरा.
उठ मग. एवढं सांगून बी कळण झालं म्हणलेस.
दमाने उतरजा पलंगावर.
काय होईल का जेवायला तुला? आठवणीमध्ये बस, आठवणच काढते सारखं. आठवण काढली की जास्तच रडू येत असतंय. हाय का? तुझ्यामुळे बसली का नाही? दवाखान्यामध्ये जायचं आपल्याला लवकर, घेऊन जायचं.
थोडं बस झाला, बस बस.
चल जेवण कर.
सपक खाय वरण, तिखट नाही का? एवढं का आता घ्यायलीस का?
काय बस बस, इकडे बघ, जेवण कर आहे आणि वर का जेवण करून लग जायचंय.
बघते ना किती एवढं घेतलंय वरण खाय.
तिथं गोळ्या खायच्या असतात ग.
इंजेक्शन हे देते ना.
हा, इंजेक्शन घ्यायची आपली. बस खा खा, पोळी भरून खा लवकर. हा चाल जाऊ आता. बस आपलं दवाखान्यात जायचं तरी रडा रुसली की बघ मग आता. रुसू नको, काय नसतं, आठवण काढू आता. हा बरं का? हां जेवण करा ना, उठ का बरं काय? हां हो, मी येतो.
हो.